आलो आम्ही हॉटेल आत्तामध्ये आणि खूप भूक लागली. सकाळी जेवण नव्हतं केलं, पापड्या त्या घालायच्या होत्या म्हणून चहा पिलून गेलतो. तर हॉटेलमध्ये आल्यावर परोठा घेतलेला, परोठा दाखव बघा तुम्हाला. आलो परोठा आहे, ही सकाळ सकाळ नाश्त्याला असतं आपल्या हॉटेलमध्ये आणि त्याच्याबरोबर ही डाळ येते आणि परोठा असा. तर मी काय घेतलं होतं, दही आणि चपाती घरून आणली होती आणि गवारची शेंग. तर पहिल्यांदाच मी हॉटेलमधला आपला परोठा घेतला आहे आणि डाळ, आलू परोठा म्हणते त्याला. हे सकाळ सकाळ खूप नाश्त्याला खाऊन गाड्या घेऊन जातात. रात्री जे आपल्या इथं नाईटला थांबतात ना, ते चहा पितात, ते एक परोठा घेतात, डाळ त्याच्याबरोबर. ओके, जेवण नाश्ता नाश्त्याला करायला दुसरं काय नाही आहे अजून आणि लेडीज नाही आहेत हाताखाली करायला, त्यासाठी म्हणून आपलं आलू परोठा आणि डाळ आचारी असं बनवतात. सकाळ सकाळचा हा नाश्ता खातात आणि गाड्या घेऊन आपल्या आपल्या कामाला जातात. तर या जेवायला, जेवण चाललं आहे माझं. तर जेवायला मी दही आणि गवारची शेंग घेतली. तर ते आता ते मला तुला आलू परोठा बनवून दाखवतो आणि जे कसा लागतो ते बघ, टेस्ट करून. तर आता बघूया आपण कसा लागतो. छान लागतो खायला, गरम गरम आहे. आणि ती डाळ छान आहे चवीला, त्यामुळेच बटाटे लागतात. दादू फोन आलाय नानाचा. हॅलो. इथं चहाचे ग्लास सकाळचे राहिलेत आता. आणि हो इथं भांडी, किती भांडी बघितले का, एवढी भांडी घासायच्यात आता त्यांना. उठून रात्री दोनला गेलेले, आता दोनला आले की भांडी घासतात. तर मग ही झाडून बिडून घ्यायचं आपण. पुन्हा भांडी तेवढी घासून पाच वाजताच मुरीतनं बाहेर येतात की पुन्हा झाडून पुसून घेतात, ते सगळं घेतात, तिकडचं इकडचं. त्यांचं चाललंय जेवण. आणि मग तवर हे झाडून घेतलं म्हणजे स्वच्छ राहतं. काल पुसून घेतलेलं होतं त्यांनीच, मी फक्त सकाळचं झाडून घेते, का तर धूळ दिसती, कचरा दिसतो ना लय म्हणून, नाहीतर मी नाही ते घेतात ते. तर चला बाय. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर असेच व्हिडिओला सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघत राहा, नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. आता रुखवताचं ऑर्डर आलेली आहे आपल्याला, त्यामुळे कलरच्या ह्या पापड्या करायच्या, ज्वारीच्या बी पापड्या कलरच्याच करायच्यात आणि कुरडया पण कलरच्याच करायच्यात आणि वाफेवरच्या पापड्या पण कलरच्याच करायच्यात, भरपूर कलरमधनं करायच्यात. त्यामुळे आता आपल्याकडे मटेरियल आहे ते, पण आपलं मटेरियल केलेला पांढरे आहेत, कलर नाही टाकले, त्यामुळे रिटर्न डबल आपल्याला आता पापड्या आणि कुरडया करायच्यात आता. तर आता ज्वारीच्या पापड्या आहेत त्या दोघी दळतात. मी आलेले आहे इकडं हॉटेलवर.